देर बघा हो का कसं झोपले ते. आ काल येळाला बोंबलत फिरून आले ते बाळूमामा कुठं देव ही करून. आ येरभर फिरायचं, रात्रभर गाडी चालवायची आणि आज दिवसा झोपायचं. म्हणजे भावाचं किती बळ खायचं हे बघा. काल इराला बी भावानं काम करायचं, रात्रीची बी दूध बी काढायची. आ दूध तेवढं काढलं शिव्या द्यायला गेली की म्हणून माझी मी गेली दुधाला. आ भाऊजाई लाज वाटली पाहिजे ना. आ फिरतीय बोंबलत आणि आता भाव का झोपलाय बघ हो का हो का. आ माझ्या पैशावर शायनिंग मारली हो. दोन बोकडे इकली आणि 14,000 रुपये आल्याला फिरून आली काल. पैसा चाका चूर केला. हा 14,000 गेले की आता. मला नाही तुला नाही काहीच नाही, नुसतं गाडीच्या ह्याला. मग मी म्हणते काय जायची गरज होती का? हा गेलते ना, केले ते आमुष्या देव बघून आलोय. हा मग 14,000 जर तुम्ही घालवत असाल जर एका एका देवदर्शनाला तर काय तुमचा उपयोग आहे? आ परपंचा होतोय का सोनं होतंय का कशाच काय तुम्ही काय केलं नेमकं? आ खादीवारण फिरण्यावरच तेवढं 14,000 रुपये घालवलं. आणि मी बोललेलं थोबाड दिसतं, सगळ्याला राग येतो. आ ही बोलती ते आम्हाला फिरू नको म्हणती. आ फिरू नका पण एवढे एवढे पैसे जर घालवत बसला तुम्ही दररोज ह्याचं घर त्याचं घर करत तर बसला तर कसं व्हाय सांगा. ह्याचं गाव त्याचं गाव, ही जा असं आहे ती तसं आहे म्हणल्यावर ह्या देवाला जावं लागतंय. एवढा तर पैसा घालवायचा म्हणलं तर व्हायचं कसं? आ पुढचा परपंच होणार कसा? का असंच बोंबलत बसायचं आहे असं झोपून? आ आ भाऊजी आता ऐका येत आहे का नाही? आ काल आला बोंबलून फिरून, आता काय झालं? झोप लागली काय गाडीत? कशाला जायचं फिराय? कोणी सांगितलं तू जोजार केलता बी या जावा फिरून म्हणून. बायकोला बी चल चल करून नेताय. आ आणि माझ्या संग अजून तंडातंडी करून जायचं. अशान देव पावला असेल का तुम्हाला? आ असला बाबा तो गबस म्हणत असेल देव बी. कशाला आला दारात माझ्या म्हणला असेल देव. हा मुद्दामून करायचं बे. माणूस गप बसलेला तर फायदा उचलू नका. भाऊजी माझे पैसे द्या. आता ही माणूस गोराय सॉंग करतोय बरं का, गोराय सॉंग. आ माझं 14,000 चाकात चोर केलं, पैसा रुपड्या ठेवला नाही आणि आता ही बिचार मुद्दामून झोपले. आ भाऊजी अय पैसे पैसे द्या माझं. भाऊजी हा भाऊजीचा होती निकाल. हा पैसे लोकांचे घेऊन देवदर्शन केलं मी, माझं पैसे देत नाही. हा मुद्दामून करताय वी लोकांच्या पैशावर जीवावर आयशिंग मारा, आईट मारा. हा हाय काय झोपले ते काय येत इथं? अय भाऊजी भाऊजी अय
कुंभकर्णाने कशी झोपायले?
कोण करणार? काल या फिरायला गेले रे
ए कुंभकर्ण होते.
भाऊजी. माणूस का बिघडले का? अय कोण आले, कोण आले बघा, भेटाय आले तुम्हाला. आता जाग आली वे.
कुंभकर्ण या बाहेर. झोपलं आपलं त्या ह्यासारखे हळे मारून माणसाला बाबा जसं बसलं.
घसा बसलं तर ऐका येत आहे वे. मुद्दाम करायचं, माणसाने हक्का मारलं तरी बी ऐकायचं नाही त्या. आ मिस्त्री, आता काय तुम्ही ठेवताय का नाही आमचं घर बांधाय ना?
हो.
माझं घर बी पाडून टाका एवढं.
आता तुम्हाला नवीन घर बांधा, नवीन घर बांधायचं.
नको नको, नवीन घर नको मला.
हा, नवीन बांधा, नवीन नवीन.
नको नको, जुनं माझं, जुनं ते सोनं जास्त आहे.
जुनं जे त्यांना आणि नवीन बांधा जुनं तुम्हाला.
कशाला नको मला, नको बायानो, ती द्यायची रे वे.
हा, ते त्याचा बाद दिला त्यांचा.
हा त्यांचा बा लय हुशार आहे तिथे.
हा, तर
ते घर बांध नका, माझ्या भितर तर चिटकू नका अहो मिस्त्री. आ
आपण त्यांच्याकडनं पैसे घेऊन बांधा त्यांच्याकडनं.
कशाच पैसे, तुमचंच पैसे देते का बघा ती. काल फिरून आला दिरानं 14,000 रुपये घालवलं.
हा, इतकं घाललं ते का?
आ दोन बोकडी ऐकली माझी.
दोन बोकडे विकले.
हा मुदाम नाही नाही, माझं चुकतंय काय काय सांगा.
मग काय ते? नाही नाही, तुमचं काय चुकत नाही.
हा कुठल्या देवधर्माला गेला 14-14 हजार जर तुम्ही घालवत असता तर मग कशाला देवधर्मच कशाला करताय तुम्ही?
होय. काय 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 लय झालं, चौथा थोडं झालं मी.
हा थोडं झालं किती त्यात सोनं आलं असतं का नाही 2-4 ग्राम तरी?
हा, तो होय होय, 2-4 ग्राम आरामसे झालं असतं.
मग मुदाम मी बोललेलं थोबाड दिसतंय त्यासनी.
ते झालं तुला. जमतंय हो तुमचं ते बोललेलं.
मग
ते जमतंय बोललेलं त्यांना.
मुदाम करायचं म्हणून रागी तुम्हाला दुसरं काय सकट नाही.
हा,
आ तुम्ही 14-14 हजार जर तुम्ही असं घालवत असाल मग कशाचा परपंच करताय?
अहो,
दुसऱ्याला सोनं नाही ना काय नाही. आ
तुम्ही कुठे गेला का ते हळद गेले, ते पळून गेले, गेले ते गाडी गेले ते.
हा मी गेले की पळून जाते ते गाडीत वा.
तुम्ही गेला का गेले गाडी गेले. हा,
माणसाने कुठं घर सोडावं का ना इथं? आ कुठं बाळूमामा काय देवाला मी जायचं बद्दल काय बोलत नाही.
कुठं
आ 2,000त माणूस देव करून येतोय.
सहज येते गाडी, कुठं येते?
हा 14-14 हजार तर घालत असला मग कशा परपंच होतोय? आणि मला सोनं घ्यायचं म्हणजे ह्यांच्याकडे पैसा नाही म्हणते ती. हा माझ्या जीवावर जोड्या मारते ती, माझ्या बोकडाच्या पैशावर देव देव करून आधी.
तुमचे जेव उडायचे होते. हा हा, पैसे उडायचे तुमचे, पैसे उडायचे.
हा कशा देव देव करते ती?
आज करते, आज करते, आज करते.
आयुष करते ती, दोघं नवरा बायको फिराय पाहिजे म्हणते.
हा, फिरा बाहेर.
सोकली देवा आमच्या जीवावर शायनिंग मारायला.
हा, तुम्ही एकीकडं नवरा एकीकडं
हा नवऱ्याला भाव भाव करून आपलं का नाही गोड बोलून गळा कापते ती.
गोड बोलून गळ कापते,
त्यांना माहित असतंय गोड बोलून कसा केसानं गळा कापायचा ते.
गळ कापते. आणि ते काय नाही म्हणत नाही, नाही म्हणत नाही.
हा आणि ते नाही म्हणत नाही ते. हा नदी बैल म्हणतो का ना पाऊस पडेल का, होय ते असंच करणार, मुंडी हलवणार.
हा, हो होय. मग इथे मुंडी हलवायची, मुंडी हलवायला येळकून सोडले त्यांना नुसतं.
हा मग काय
हा, ते काय बोलत नाही.
मिस्त्री तुम्ही माझा ऐका, चांगलं बोलताय मस्त, पण माझ्या भेटाडाला काय चिटकून घेऊ नका तुम्ही.
आपण नवीन भीत बांधून देतो नवीन त्याला.
आता नवीन माझी नाही भीत, जुनीच.
हा.
मला नवीन नको कोणाची, माझी माझी जुनीच राहू द्या मला.
नवीन भीत बांधतो नवीन, ते सांगतो त्याला नवीन भीत बांधते ह्याच्या मधल्या भीतीला.
हा हा.
या भीतला भीताच्या नवीन बांधते सांगायचं असं ह्या उंची हाटला.
हा, कशाच ते त्यालाच पैसे नाही.
हा.
काल 14,000 रुपये घालून आला दीर आणि आज रुपड्या नसेल आता.
आणि ती ते तुमच्या नवरा गोड बोलतोय ते.
हा, काम आव काम करण्यासाठी वा, दुसरं कशासाठी गोड?
गोड बोलतोय मग ती पण होतोय येडा होतो लगे होती या.
हा, मटण आणलं की झाला गोडच झालं.
हा, गोड बोललं का लगेच येडा होतो ते म्हणतो या. लगेच जा पैसे न्या पैसे.
हा, किती नाही, काल दोघं भाऊ भाऊ पाठच एकूण आलेच बोकड आणि आलेल तेवढा पैसा घालवलाय.
ने किती ने पैसे ने. बोकड. काल शनिवार आहे का नाही?
शनिवार काल.
हा, काल शनिवार.
आता दोन दोन बोकडाचे तर पैसे घालवत बसला तर सोनं किती येईल? हा, मग आणि मी बोललेलंच थोबाड दिसतंय त्यासनी,
अहो सोनं 2-3 ग्राम सोनं आला असतं, सहज आलं असतं. त्याला तुम्ही पटत नाही त्यांचं हो.
माझं पटत नाही त्यासनी.
पटत नाही, हा पटत नाही त्याला तुमचं.
आणि स्वतःला शाने समजते ती. आणि एवढे एवढे पैसे जर तुम्ही घालून येत असता तर मग कशाच संसार करताय तुम्ही?
काय करते ते?
हा,
ते म्हणजे का करताय?
अवघड आहे देवा, लय अवघड आहे.
ती म्हणजे का करताय पूजा, का करत नाही?
हा, पूजा काय करत नाही अजून.
हा.
पूजाचा कुठं तुम्ही हे बघितलंय म्हणाव.
नुसती बराडते, का करत नाही?
हा, वरात ठेवी नाही नाही, पत्र ठोकून दावा म्हणा तुम्ही आता नुसतं.
नुसती बराडते काय? हा.
आता नुसतं बांधकाम करून काय उपयोग आहे? हा, पत्र ठोकणार बी आलं का? अवघड झालंय आता. आज कसं पैसा का डोंबल्यात जाताय का नाही? का म्हणा खंडवा सगळा आज.
आता पण हा गुरुमस्त्र हे का?
हा, गुरामस्त्र एका म्हणा घेताय मिस्त्री गुरामस्त्र आमची.
हा, गुरुमस्त्र इका म्हणा.
घ्या, घेत असला तर घ्या,
होय.
घ्या ना सगळ्यात खंडवा आमचा. शरड मसर दूध देते बघा, 7-7 लिटर मसर.
मग चिकार खाऊ दे, किती खाऊ द्या मग.
हा, किती बी खाऊ द्या, घ्या तुम्हाला.
होय. पण काय करायचं आहे?
काय काय दिराला आता घर बांधून घरात राहायचंय दिराला ना, दुसरं काय दिराला वाटतंय चांगलं घर आईस पाईस झालं पाहिजे. राहा म्हणा घर बांधून चांगलं आपलं. कशाला आता, कशाला पैसा पाणी कशाला लागतोय? घर बांधलं म्हणजे नुसत्या उड्या मारायच्या घरात जीवावर, खादीला लागतंय बी, अन्न पाणी लागतंय बी.
हा. होय.
हा,
होय.
मुद्दामून करते ती. पण मी आज पत्र काय ठोकून देत नाही, कोण बी उद्या आता इथं.
बाजरा ठोकत नाही.
माझं हा, माझं 17 काय 14,000 दिल्याशिवाय नाही. दोन बकड्याचे पैसे द्यायचं आणि तेव्हाच घराला पत्र ठोकायचं.
आधी पैसे मग ठोक सांगायचं.
हा, तसंच करणार आहे.
हा.
तर एक एक आला तर तांगडच मोडते आता.